नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुढील 3-4 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. राज्यामध्ये पुढील 4 दिवस कशा प्रकारचं वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व नागरिकांना हवामानाविषयी संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आज आपण या ठिकाणी 4 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पहिली तारीख आहे आपली 3 एप्रिल 2025 रोजी, ज्यामध्ये चंद्रपूर, अमरावती आणि अकोला या 3 जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम आणि बुलढाणा असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, सांगली असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, रत्नागिरी असेल, त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी रायगड असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल, त्याचबरोबर नाशिक आणि नाशिकचा डोंगराळ भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत अनेक भागामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. पावसाबरोबर गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हवेचा वेग जो आहे 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला वादळी वारेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज 3 एप्रिल 2024, 3 एप्रिल 2025 रोजीचा हा हवामान अंदाज होता. त्यानंतर पुढील जी तारीख आहे ती आहे 4 एप्रिल 2025. यामध्ये बघितलं तर 4 एप्रिल 2025मध्ये गडचिरोली असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्याचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर असेल नांदेड असेल, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे असेल, त्याचबरोबर सांगली असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या भागामध्ये, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल आणि या ठिकाणी अहिल्यानगर असेल. अहिल्यानगरमध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक आणि नाशिकचा डोंगराळ भाग या भागामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर कोकण किनारपट्टीकडे जे 3-4 जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, मुंबई या भागामध्ये मात्र हवामान कोरडे राहायला राहणार आहे. हा झाला आपला 4 एप्रिल 2025 रोजीचा हवामान अंदाज. त्यानंतर 5 एप्रिलमध्ये बघितलं तर लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल आणि सिंधुदुर्ग असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत पावसाची शक्यता असेल. पावसाबरोबर गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वादळी वारेसुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं या ठिकाणी जे आहेत आणि उत्तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 6 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. 6 एप्रिल रोजी बघितलं तर अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, सांगली असेल, सिंधुदुर्ग असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जे आहेत नदी नाल्याला पूर येईल तसा पाऊस होणार आहे. हा पाऊस भाग बदलत पडत असल्यामुळे अनेक भागामध्ये जे आहेत पाऊस पडेल, अनेक भागामध्ये हवामान तुम्हाला पावसासारखं तयार होईल, मात्र पाऊस पडणार नाही. तर या ठिकाणी बघितलं तर हा 6 एप्रिल रोजीचा हवामान आहे. हे 8-10 जिल्हे धरले तर इतर जे सर्व जिल्हे आहेत त्यामध्ये हवामान जे आहे संपूर्ण कोरडे राहणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर 3 एप्रिल, 4 एप्रिल, 5 एप्रिल आणि 6 एप्रिल रोजीचा हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जाईल. धन्यवाद.